Nanded मधून दिवसाढवळ्या एका तरुणीला उचलून नेऊन तिचं अपहरण करण्याचा प्रकार नुकताच घडला. हा प्रकार तिथं उपस्थित स्त्री पुरुषांनी आपल्या डोळ्यांनी पाहिला, पण कुणीही त्या आरोपींना अडवलं नाही. आपला समाज इतका बोथट कसा झाला, यावर आज आपण तृतीयपंथीयांना त्यांच्या भावना विचारलेल्या आहेत.
Nanded स्टेशनहून ज्या मुलीला उचलून नेलं ना, त्या मुलीला उचलून नेता वेळेस जे लोक, जे माणसं गड्यासारखे गडी पाहणारे होते ना, ते ओरिजिनल माणसं नव्हते, ते आमच्यात गिनती होणारे हिजडे होते.
एका Nanded मधून स्टेशनवरून मुलीला उचलून घेऊन जाऊ लागले तेव्हा ही पब्लिक काय केली? एका मुलीला केलं म्हणून उद्या आपली पण त्याच रस्त्यावर माय बहीण चलताना आपल्याला पण असं नाही व्हावं, असं मी माझं म्हणणं आहे.
खरं तर ती जी घटना झाली ती फार अमानुष्की अशी ती घटना होती. आणि तुम्ही जसं म्हणालात की अनेकदा खूप नेते, खूप लोक, वक्ते किंवा आपसात शिवीगाळी करत असताना असं म्हणतात, अरे हे हिजडा है, ये नामर्द है, अशी म्हणून आमच्याबद्दलची टीका करतात. हिजडा, नामर्द, मग यांना काय म्हणायचं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक फार सुंदर एक ओळ सांगितलेली आहे, ती म्हणजे गुन्ह्याला करण्यापेक्षा गुन्ह्याला वाव देणारा मोठा गुन्हेगार असतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या बाजू एक मुलगी होती, त्या उचलून नेलं. हे समाज का ऑब्जेक्शन कोणी का घेत नाही, तर कोणी का काय म्हणत नाही. हे सर्वांना माझी हीच विनंती आहे, समजाने ऑब्जेक्शन घ्यावे आणि मुलीला न्याय द्यावे.